तर नमस्ते मित्रांनो, आता आपण निघालोय गोट्यावरती, कारण की सर्जाचा आता बेरूड काढायचा आहे आपल्याला डोळ्यातून, त्यामुळं ते लोक आलेले आहेत, त्यामुळं आपण पण चाललेलो आहे गोट्यावरती. आलेल्या पहिल्यांदा दोघांना उठवलं, दोघं पण बसले होते, दोघांना पण उठवलं. बघू शकता दोघं पण उठले. आता म्हणलं जरा सर्जाला बाहेर उन्हाला काढला पाहिजे थोडासा, त्यामुळे जरा सर्जाला उन्हाला काढून घेतला. बघा उन्हाला बैल काढला, थोडासा बांधला 5-10 मिनिट उन्हाला, तोपर्यंत ते येणार होते, त्यामुळे म्हटलं जरा थोडासा कवळ्या उन्हाला त्याला बांधून घ्यावा. कसं बघतोय बघा आपला वेगाचा शेवट सर्जा. त्यानंतर लगेच त्याला पाडून घेतला आपण, कारण की पाडताना व्हिडिओ तर काय आम्हाला काढता आला नाही, कारण की मस्ती करतो बैल जरा, त्यामुळे पोर लागतात भरपूर धरायला दाव्यांना वगैरे, त्यामुळं पाडताना काय व्हिडिओ घेतला नाही. बघू शकता असा डोळ्यातनं बेरडू काढला जातो आणि 100% रिझल्ट आहे. मी पण भरपूर चौकशी करून मगच हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे चांगले जुने जाणते लोक आहेत, त्यांनी पण मला सल्ले दिले की तुम्ही बाकीचं काय करण्यापेक्षा हे करून बघा, 100% बेरड बरा होणार का तो होणार, कारण की बेरडाचे आरण सगळ्यात वाईट बैलाला, म्हणजे बैलाचं स्पीड कमी करते किंवा बैलाच्या अंगात असं आरण म्हणजे बैलाला असं काय करू वाटत नाही, अशक्तपणा येतो एकदम. गेले 2-3 महिने झाले आपण म्हणजे सर्जा आपला त्यातनं चाललाय बेरडाच्या ह्यातनं, म्हणजे थोड्या वेळ थोडे असं 1-2 दिवस बरी होती, 2-3 महिन्यांनी चांगला पळतोय की थोडं रक्त आलं की परत बिरूड परत हाय असं होतोय, परत शेपूट बरी होती, परत केस जातात, असं म्हणजे भरपूर दिवस चाललेले आहे. त्यामुळे आता शेवट आम्ही हे निर्णय घेतलेला आहे, ही करायला लागू नाही म्हणूनच आपण बाकी सगळं करत होतो, पण आता शेवटी त्याला पर्याय नाही, त्यामुळे आता आम्ही लास्ट ऑप्शन म्हणून हे करून टाकलेले आहे. आता आता देवाच्या कृपेने बरं व्हावं, त्याचा बेरूड एवढीच फक्त अपेक्षा करतो. गेले 2 ते 3 मैदान तुम्ही बघितलं असेल, बैल आपला चांगला पळत, चांगल्या रीतीनेच पळत होता पहिल्या स्पीडला, पण आता सासवड पुरंदर केसरचं मैदान जिथं झालं तिथं बैलाला परत त्याचं म्हणजे शेपूट नाही का रक्त यायला लागलं, तेव्हापासून बैल म्हणजे थोडासा हे झाला, त्यामुळं जरा असा विषय झाला. आता बघू शकता दोन्ही डोळ्यातनं बेरडू काढून घेतलाय, त्यामुळे त्याला परत हा दोन्ही डोळ्यातनं काढून त्यामुळे त्याला उलटा करावा लागतो, त्यामुळे आता परत सरळ केला त्या ज्या अंगावर पडलेला त्या अंगावर. आता त्याला थोडंसं तिथं औषध वगैरे लावून त्यांचं जे काय आहे आयुर्वेदिक औषध डोळ्यात, तर ते औषध वगैरे लावून त्याला सोडून घ्यायचा होता. मग त्याला म्हणलं की आता औषध लावून धरा आणि मग सोडायचा होता. आवळून धरावं लागतं भरपूर त्याला, म्हणजे अक्षरशः एसटीला धरून खाली बसलो तरी पण तो एका झटक्यात असा उभा करतो आपल्याला, एसटीला धरून एवढं म्हणजे ताकदीने झटके मारत असतो तो आपल्याला.
लईच लय राग येतो त्याला असं बांधून ठेवलं. आणि जास्त वेळ त्याला म्हणजे पडताना पडतो, एवढा त्रास देत नाही, पण उठताना लय रागाने उठतो तो, कारण की त्याला नाही आवडत असं बांधून वगैरे ठेवलेलं. जास्त वेळ दम काढत नाही तो असा, नाही का. मग त्यामुळे आधी हे अलीकडचं दावं इकडे कॅमेराच्या पोलला आपण बांधून ठेवलेलं आहे. म्हणजे समजा जरी उठला काय केलं तरी पण हिथनं कुठं जाणार नाही, कारण की उठला तर त्याची पहिली पळून जायची घेगाय असती. त्यामुळं अगोदर सगळं त्याचा बंदोबस्त लावून ठेवलेला आहे आपण, कारण की मागच्या वेळेस असाच नक्की करून उठल्या उठल्या त्यांनी लय मस्ती केली, ते उड्या विड्या घातल्या होत्या, खूप त्रास दिला. त्यामुळं आता आम्ही तयारच आहे, त्याला तयारच पाडलाय तेवढं. बघा औषध लावायचं चाललंय त्या डोळ्यात. आणि सगळ्यात मोलाचा आणि सहकार्याचा वाटा म्हणजे आपले अंकुशी सर पत्रेवाले. तर त्यांना कधी पण आपण कॉल केला, ह्याच्या मागं पण आपण 2-4 वेळा त्यांना कॉल केला, पण कधी पण सकाळी सर्जासाठी की त्याचा बिरुड बरावा म्हणून त्यांनी फक्त बैल पाडण्यासाठी भवानीनगरवरून इथं आपल्यासाठी आले, तर त्यांचं पण मनापासून आभार आहे. कारण की त्यांनी जर नाही बैल पाडला तर बैल एवढं करून देणार नाही, शक्यच नाही. तर ह्यात त्यांचा पण लय मोलाचा वाटा असं वाटतं मला. सहकार्य भरपूर आहे सर्जाला लोकांचं, हे बघून आनंद वाटतो आपल्याला, नाही का. बघू शकता आता बैल उठवायचा आहे, दाव काढून घेतो अंगाखाली गावलेलं. बघा कसं हिसका मारतोय, बघितलं का, लय जोरात हिसका मारतो, अक्षरशः खाली बसलो असतो तर उठ असा अक्षरशः असा उभा करतो एका झटक्यात. त्या इतकी त्याला टाका आणि त्याला येसलेला पण जर बैल चिडला तर बैल येसन तोडून टाकल, जेवढा त्याला राग आहे त्याला कळतच नाही आपण काय करतोय ते. एकदा तेवढे एक 5-10 मिनिटं तेवढ्या लहरीत आहे ना त्याच्या, बैल काय करतोय त्याला म्हणजे ते यसनीला पण जमूनच नाही त्यावेळेस, त्यामुळे आमच्या यसनीला जास्त झटत नाही. मग आता सोडायचं चाललंय त्याला, मी पण साईडला सरायच्या तयारीत आहे, कारण की मागच्या वेळेस उठताना असंच मी पाहिलं तर पायात घावलो असतो लय बेकार. त्यानं काही केलं नाही, मागच्या वेळेस पायातच पडलो होतो मी, पण सावध राहिलं बरं असतं, कारण की शेवटी ते पण मुकं जनावर आहे, त्याला पण काही कळत नाही. बघू शकता आता ते सुटणार आहे. बघा कसं उठतोय एका सेकंदाच्या आत पाय सुटसपर्यंत. बघा शिंगात दावा गुतलाय, बघ त्याला किती राग आलाय. असं जर कोणी एखादा गावला तर बैल <laughs> 100% त्याचा कार्यक्रम करून टाकल, इतका येडा आहे. कसं करतोय हो, पळून जायची तयारीत येते, पण त्याला आधीच पोलला बांधून ठेवला, त्यामुळे तो कुठं जाऊ तर शकत नाही. सर शिंगात दावा अडकले तर काढून काढून घ्यायचा प्रयत्न करतो मी, पण लय जोरात हिसका मारला त्याने मला. हो का आता बघा, हो कसा हिसका मारला जोरात, ओढतोय सगळी दाव्या एका एका माणसाला ते आवरतच नाही, जरा चिडचिड चिडकापणा करतो जरा उठल्या उठल्या, त्यामुळे जरा एका जागी स्थिर धरायचा. दावा तर काढून घेतलं तेव्हा जरा कुठं शांत झाला.
बघू शकता, लय म्हणजे लय जास्त राग येतो त्याला. डोळे पण असे फार लाल भडक करून टाकतो. आता थोडासा शांत झालाय तो, तरी पण थोडी मस्ती करतोय. पण त्याला आता आपण आतमध्ये घेऊया. आतमध्ये गोट्यात घेतला की जरा शांत होतो तो. त्या जागेवर गेला की जरा स्थिर होतो. आणि त्याला त्या जागेवर घेऊया. बघा मित्रांनो, त्याला गोट्यात आणला आत्ताच. इतका राग आलाय बघा, पाय वगैरे कसं झाडतोय. असं एखादा माणूस जर आता त्याजवळ गेला तर 100% लात घालणार का तर घालणार. त्यामुळे त्याला लय जपून बांधून टाकला आपण. आणि त्याला पाणी वगैरे पाजून खायला घालून घरी जाऊया, कारण की मला जायचं होतं शिरवळला मित्रासोबत. निघालो मित्रांनो आम्ही शिरवळला. शिरवळला डॉगेश भाई आणत होता मित्राचा. डॉगेश भाई आणल्या आणल्या मोहिल शेटवर बिघडला होता डॉगेश भाई. मोहिल शेट बघू शकता कसे वर बसल्यात काठी घेऊन. मोहिल शेटची पॅन्ट फाडून टाकली त्यांनी. चावला होता मोहिल शेटला, त्यामुळे मोहिल शेटले जे बिघडले होते त्याच्यावर. पिकअपमध्ये वर बसलो होतं. बघू शकता पॅन्ट कशी फाडली बघा मांड्याला मोहिल शेटची. मोहिल शेट लय पिसाळत त्या कुत्रं. हो का, हो का, हो का, बघू शकता तुम्ही त्यात. हो का, ट्रेंडिंगचा विषय धूम. कसे वाटतात फलटणची धूम, कमेंट करून नक्की सांगा. ते झालं की फलटणमध्ये प्रदर्शन होतं. आम्ही गेलतो प्रदर्शन बघायला, कृषी प्रदर्शन होतं. तर तिथं प्रमुख आकर्षण होती राधा, सगळ्यात छोटी म्हैस. आतमध्ये एंट्री केली की इकडे आधी नोंदणी कक्ष होतं, तिथं नाव वगैरे नोंद करून मग पुढं गेलं तर ट्रॅक्टर किंवा ट्रॅक्टर होते भरपूर, टू व्हीलर्स होत्या. मग ते बघत बघत पुढे गेलो की खास आपण बघायला आलेलो की ती राधा, राधा जी म्हैस आहे ती बघायला आलेलो. त्यानंतर पुढे गेलो की फोर व्हीलर पण होत्या प्रदर्शनासाठी. ते सगळं बघत बघत पुढे गेलो तर मोहिल शेटला हे मशीन बघू म्हणले, कशी मशीन. ते म्हणले वेट लॉस करायची मशीन आहे. मग मोहिल शेटचं आधीच आपल्या वजन भरपूर, त्यामुळे मग मोहिल शेट म्हणले आम्हाला पण उभं राहू द्या. मग मोहिल शेटने उभं राहून बघितलं की चाकूचं काय केलं, जरा चाकू वगैरे बघितला. त्यानंतर आम्ही निघालो पुढं. पुढं निघालो की बघू शकता ही मका बघा तुम्ही केवढी, पर त्या ह्याच्यावरती गेली, म्हणजे किती हाईट आहे मकेला. एवढी मका हाईटची मका पहिल्यांदाच बघितली मी. ती पण या प्रदर्शनासाठी, या प्रदर्शनात आली होती. म्हणजे भरपूर गोष्ट होत्या नवनवीन बघायला इथं. फळं होती किंवा एका एवढ्या एक फुटा फुटाच्या झाडाला पेरू आले होते. असं भरपूर काय काय होतं.
ते सगळं बघत बघत आम्ही निघालो होतो पुढं. पुढं गेल्यानंतर हे बघा, फुकट खाणार टेस्टला ठेवलेलं आहे, खाऊन आलता. हे बघा, इंडियन माल, चायना नाही आहे, इंडियन माल आहे म्हणले दादा. आणि त्यांनी आपटून वगैरे आपल्याला दाखवलं बघा. त्यानंतर पुढे गेलो तर काय ते होते, मग ते पण म्हणलं जरा बघून घ्यावं म्हणून बघितली गन वगैरे. त्यांनी आपल्याला चालवून पण दाखवली त्या बॉक्सवरती त्यांच्या तिथं, त्यांनी जे करून आणले तिथं. पुढे गेलं तर हे काय सगळं बरंच किचनमधलं सामान भरपूर विकत आणि छोट्या मुलांचं कपडे किंवा काय असेल ते. मग ते पटपट गेलं तर पुढे गेलं तर ज्यासाठी इथं आलतो ती राधा म्हैस इथं होती. व्हिडिओ बघताना थोडी मोठी वाटते, पण समोर बघताना ॲक्च्युअलमध्ये भरपूर लहान आहे ती. एक 2 ते 2.5 फुटाची असेल, पण त्यांनी तिला ठेवली पण खूप मस्त एकदम चेहऱ्यावरती हेअरस्टाईल वगैरे ठेवून किंवा नाही का, म्हणजे भारी वाटलं तिच्याकडे बघून. आणि तिच्या शरीराचे ठेवण बघून भारी म्हैस आहे एकदम. तिथून पुढे गेलो की हा कोंबडा होता, त्याला दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही, ते फक्त त्याच्या मालकाच्या ह्यानी काय म्हणतात त्याच्या आवाजावरती किंवा ह्याच्यावरतीच तो ऐकतो किंवा खातो पण मांडीवरतीच बसून. असा हा कोंबडा होता, तो कोंबडा बघितला आणि मग गेलो जरा खायला. खाऊन झालं की खायला गेलतो, दोन मित्र खाऊन झालं की मला करायची होती अंगठी, त्यामुळं मग गेलो, कारण की सर्जामुळं माझ्या वर्षात 3-4 अंगठ्या पडल्या, त्यामुळं आता अजून एक अंगठी करायची. <laughs> अंगठी पसंत आली ही, ही अंगठी घेतली. त्यानंतर गेलो चहा चहा घेऊया म्हणलं जरा, मग चहा घेतला प्रेमाचा, बघू शकता <laughs> प्रेमाचा थोडासा चहा घेतला. शेकोटी केली होती, मग शेकोटी करत करत म्हणलं जरा टाइमपास म्हणून शेंगदाणे घेतले.